राज्यात आणि उस्मानाबाद जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे आणि त्यातच कारखान्यांच्या गलथान कारभारामुळं फडामध्ये ऊस वाळत जाण्याचं प्रमाण वाढत आहे. या वाळत चाललेल्या ऊसाला आणि कारखान्याकडून मिळत असलेल्या सावत्रपणाच्या वागणुकीला एक सडेतोड उत्तर देण्याचं काम कोथळा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. त्यांनी या ऊस तोडणीसाठी स्वतःचीच एक टोळी तयार केलेली आहे. या ऊसतोडणी टोळीला भेट देण्यासाठी आज कोथळा या ठिकाणी ओमराजे निंबाळकर आले होते. ओमराजे निंबाळकर यांनी या ऊसतोड टोळीचे आणि कामगारांची विचारपूस करून समस्या जाणून घेतली. ग्रामपंचायतीने नेमकं ही टोळी का आणि कशामधून तयार केली, सरपंचांना ऊसतोड मजूर म्हणून का काम करावं लागतंय, या संदर्भात प्रतिक्रिया देत आहेत कोथळाचे सरपंच दीपक जाधव.
सावत्रपणाची वागणूक देण्याचा जो काही एक राजकीय प्रकार आहे त्याला सडेतोड उत्तर ग्रामपंचायतीच्या कारभाऱ्याने, सरपंचांनी ग्रामपंचायत सदस्यांची स्वतःची एक टोळी तयार करून जे सडेतोड उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराच्या संदर्भात किंवा त्या ऊसतोडीच्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देण्यासाठी खुद्द या गावचे सरपंच दीपक जाधव आपल्यासोबत आहेत. सरपंच, काय सांगाल, नेमकं ही परिस्थिती ग्रामपंचायतवर आणि ग्रामपंचायत सदस्यांवर का आली, त्याच्या एक स्वतःचं कर्तव्य असं तुम्हाला का वाटलं?
सर्वात प्रथम मी एक गोष्ट सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात मोठा वारसा किंवा सगळ्यात मोठं उदाहरण जर दिलं असेल तर शेतकऱ्याच्या देठालाही धक्का लागता कामा नये अशा आदेश किंवा असे निर्देश त्या काळामध्ये महाराजांनी दिले होते. 400 वर्षापूर्वी अशी मानसिकता छत्रपती शिवाजी महाराजांनी डेव्हलप केली होती स्वराज्यामध्ये. पण त्यावेळी जी निजामशाही होती तीच निजामशाहीचे काही वंशज आज आपल्या जिल्ह्यामध्ये, आज आपल्या तालुक्यामध्ये अजूनही उपजत आहेत, अजूनही वाढत आहेत. आणि त्याच गोष्टीला आज म्हणजे इतकी घाणेरडी वृत्ती आज आमच्या शेतकऱ्यांना फेस करायची वेळ येत आहे. तर ह्या गोष्टीवरची मी एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की निजाम कधीही जगलेला नाही, निजामाला आपण संपवायचा प्रयत्न केला, स्वराज्य एवढं बलाढ्य झालेलं आहे, त्यानंतर आजचा शेतकरी एवढा टेक्नॉलॉजीनं वाढलेला आहे, पण आज ह्या छोट्या छोट्या शेतकऱ्यांना आज असं वेठीस धरून मारणं ही कधीही एकदम राक्षसी प्रवृत्ती आहे. आणि ह्या अशी लोकं कधीही या राजकारणात किंवा समाजकारणात कधीही सक्सेस होऊ शकणार नाही. आणि ह्यासाठी आमच्यासारखे छोटे छोटे शिवसैनिक आणि तोफ असलेले ओमराजे निंबाळकर आमच्यासोबत असताना आम्ही कधीही या गोष्टीला मागे राहणार नाही किंवा प्रत्येक गोष्टीला धाडसानेच पुढे चालण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
कोथळा गावातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत नव्हे, एकूणच कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निजामशाहीची प्रवृत्ती अवलंबली जात आहे, अशी एक कडक प्रतिक्रिया कोथळा गावच्या सरपंचांनी दिलेली आहे. या सगळ्या एकंदरीत परिस्थितीचा अनुभव घेऊन कारखान्याचे कारभारी सुधारतील का, हा प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहे.
उस्मानाबाद जिल्हा म्हटलं की राजकारण आलंच आणि राजकारण म्हटलं की राष्ट्रवादी आणि शिवसेना असा संघर्ष आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. राष्ट्रवादी हा विषय ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी ओमराजे निंबाळकर येतात आणि ओमराजे निंबाळकर नेमकं या परिस्थितीवर काय म्हणतायत पाहू.
उस्मानाबाद जिल्ह्यात सध्या दुष्काळानं एवढं थैमान माजवलं, एवढं थैमान माजवलं, एका बाजूला आसमानी संकट असताना दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या जीवावर सुलतानी संकट उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सुलतानी संकट म्हणण्याचं कारण असं की कळंब तालुक्यातल्या हावरगावच्या DDN FSA unit क्रमांक 2 या कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत राजकारणाच्या हेतून सावत्रपणाच्या वागणुकीचा बळी ठरलेला शेतकरी काल परवाच्या बातमीमध्ये आपण बघितलाच. त्याचा पुढचा भाग म्हणून हावरगाव कारखाना हा राष्ट्रवादीचे सध्याचे आमदार राणा पाटील यांच्या ताब्यात आहे, त्यांनी घेतलाय, ते त्याचे कारभारी आहेत असं म्हटलं जात आहे. त्या कारखान्याच्या व्यवस्थापनाकडून फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे ऊसच तोडले जात आहेत. शिवसेनेचे संबंधित कार्यकर्ते असतील नसतील त्यांचा ऊस जाणून बुजून तोडला जात नाही. ही सावत्रपणाची वागणूक आहे. या सावत्रपणाच्या वागणुकीला उत्तर देण्याचं काम शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या कळंब तालुक्यातल्या कोथळा ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी तेवढ्याच सडेतोडपणाने केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं कारण असं की सरपंचांनी स्वतः हातात कोयतं घेऊन आणि आपल्या ग्रामपंचायत सदस्यांना इतर सहकाऱ्यांना सोबत घेऊन या गावातल्या किमान 15 ते 20 फळांमधला 15 ते 20 शेतकऱ्यांचा ऊस एकही रुपयाचा मोबदला न घेता तोडून कारखान्याला मालक तोडीनं लावण्याचा एक शेतकऱ्याला आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कोथळा गावातील सर्व परिस्थितीची पाहणी करण्यासाठी कळंब उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे या फडावरती सध्या आलेले आहेत. या एकंदरीत परिस्थितीच्या बाबतीत ओमराजे निंबाळकर यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, नेमकं सावत्रपणाची वागणूक राष्ट्रवादीचा आहे का सेनेचा आहे का, अशा माध्यमातून कारखाना प्रशासनाकडून आणि कारखान्यांच्या मूळ इनडायरेक्टली मूळ कारखान्यांच्या कारभाऱ्यांकडून दिली जाते आहे, याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मला सांगावंसं वाटतंय की एक म्हण आहे की गाव करेल ती राव काय करेल.
मला वाटतं त्याचाच प्रत्यय आज ह्या कोतळ्या या गावानं दिलाय. आणि शिवसैनिक कधीही हताश होऊन बसणाऱ्यापैकी नाही. त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा किंवा राष्ट्रवादीच्याच माणसाचा ऊस तोडायचा अशा प्रकारचं जे नियोजन त्या ठिकाणी शंभू महादेव कारखान्याकडनं राबवलं जात आहे, मला वाटतं ही रीत त्यांची आजची नाही, जुनीच आहे. तिची फक्त री ओढायचं काम हे करतायत. मला वाटतंय त्यांच्या ह्या कृतीला अतिशय जोरदार अशी चकमक द्यायचं काम आज आमच्या सरपंचांनी केलंय. ते अशा पद्धतीनं, कारण शेतकऱ्याला जात धर्म पक्ष नसतो.
कारखाना प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सावत्र वागणुकीला उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यातले ऊस उत्पादक शेतकरी बळी पडलेले आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पाहूयात नेमकं शेतकरी काय म्हणतायत.
आज आमच्या शिवारात बरेच ऊस वाळून चाललेले आहेत आणि कारखानदार आम्हाला सवतीसारखा वापर करतोय. आमचा शेजाऱ्याचा नेत आहे, आमचा नेत नाही. जर एखाद्याचा ऊस चाललाच तर त्या वाहनाला स्लिप देत नाही. वाहनवाला जर तयार झाला, लेबर तयार झाले जर ऊस तोडायला, तर आम्हाला स्लिप मिळत नाही. कारण ती कारखान्याचे अधिकारीच्या ऐवजी आमच्या गावातलेच कार्यकर्त्याच्या ताब्यात स्लिप द्यायची. त्याच्यामुळे आम्हाला बऱ्याचशा अडचणीनं आमच्या ऊसाचं बरंचसं नुकसान होत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पिळवणुकीचा सामना करावा लागत आहे. त्यातच कारखानदारी म्हटलं की उस्मानाबाद जिल्ह्याच्या राजकीय केंद्रबिंदू असणारा तेरणा कारखान्याचा विषय तरी कसा मागे राहील? उस्मानाबाद जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असणारा तेरणा कारखाना, या तेरणा कारखान्यासंदर्भात नेमकं ओमराजे काय म्हणाले, चला तर आपण ऐकूया.
गोष्ट आज जे या तालुक्याचे आमदार आहेत, ह्याच आमदाराच्या लोकांनी, ह्याच आमदाराच्या कार्यकर्त्यांनी चालू असलेला तेरणा कारखान्याच्या कर्मचाऱ्याची डोकी भडकावून चालू असलेला तेरणा कारखाना त्या ठिकाणी बंद पडायचं पाप केलं. शेकडो कर्मचाऱ्याच्या आणि लाखो शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतायचं काम केलं. त्यावेळेस ह्याच आमदाराने असं आश्वासन दिलं होतं की तेरणा कारखान्याला गतवैभव प्राप्त करून देणार. ज्या लोकांनी तेरणा कारखान्यावर कर्जाचा डोंगर डोंगर केलं, त्या कारखान्याच्या पैशातून तयार झालेली तेरणा ट्रस्ट हडप केली आणि त्या तेरणा ट्रस्टच्या मलिदावर जी कंपनी किंवा जी लोक आज स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, त्या लोकांनी असं सांगितलं होतं की तेरणा कारखान्याला गतवैभव प्राप्त करून देणार. मला वाटते 5 वर्ष होत आलीत, आजपर्यंत त्या तेरणा कारखान्याला काय गतवैभव प्राप्त करून दिलं ह्याचा जाब मला वाटतंय येणाऱ्या भविष्यकाळात जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि खरा धारातला शुक्राचार्य कोण आहे ही जनता निश्चितपणे शोधून काढेल. आणि अशा पद्धतीनं लाखो शेतकऱ्याच्या आणि कर्मचाऱ्याच्या चुलीत पाणी ओतायचं काम आणि पाप ज्या लोकांनी राजकारणासाठी केलंय त्यांना धडा शिकवल्याशिवाय ती जनता राहणार नाही.
राज्यात सध्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकांचं रणशिंग कोणत्या क्षणी फुंकलं जाईल हे सांगता येत नाही. त्यातच कारखानदारीच्या माध्यमातून राजकीय गरमागरमी वाढणार हे आता लपून राहिलेलं नाही. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या केंद्रबिंदू असलेल्या तेरणा कारखान्याचा विषय नेमका प्रत्येक राजकारणात हा केंद्रबिंदू ठरतो हे उघड सत्य आहे. Manoj Kumar Thorat, Maharashtra express live, Osmanabad.